जय हिंद. तर मी शुभांगी सुग्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपली रॅपिड बॅच चालू होते, तर या रॅपिड बॅचमध्ये आपण आपल्या मराठी व्याकरण या विषयामध्ये काय काय शिकवणार आहोत तर हे थोडक्यात आता आपण पाहत आहोत. रॅपिड बॅच यासाठी चालू केली की एक्झाम लगेच ग्राउंड नंतर आपली लेखी परीक्षा जवळ आलेली आहे. मग बरेच बरेच असे विद्यार्थी मित्र आहेत की त्यांना असं वाटतंय की आपली रिव्हिजन इनकम्प्लीट आहे किंवा लेखी परीक्षेसाठी जास्तीत जास्त सराव गरजेचा आहे, तो आपला झालेला नाहीये. मग तुमचा तोच सराव पूर्ण व्हावा त्याच्यासाठी आपण आपली रॅपिड बॅच चालू केलेली आहे. याच्यामध्ये सगळे विषय आहेत आणि सगळे विषय टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर. याच्यामध्ये पी वाय क्यू प्लस अतिसंभाव्य प्रश्न, म्हणजे गेल्या वर्षी जे जो पेपर झाला त्या पेपरमधले सगळे पी वाय क्यू या रॅपिड बॅचमध्ये घेतलेत. Seventy seventy five percent P Y Q आहेत आणि थर्टी किंवा ट्वेंटी फाय पर्सेंट आपला अतिसंभाव्य प्रश्न म्हणजे जे विचारले जाऊ शकतात अशा प्रश्नाचा समावेश आहे. तर आता आपण आपल्या मराठी व्याकरणाबद्दल बोलूयात की मराठी व्याकरण या विषयाचे आपण रॅपिड फायर बॅचमध्ये काय काय शिकवणार आहोत. ठीक आहे, रॅपिड फायर ही एकदम फास्ट बॅच असेल, तीस दिवसांचीच बॅच आहे. तीस दिवसामध्ये आपल्याला सगळे विषय कंप्लीट करायचे. तर मराठी व्याकरणामध्ये आपण पाहणार आहोत सगळ्यात पहिले वर्णमाला हा आपला टॉपिक आहे. वर्णमालेवर तीन दोन किंवा तीन प्रश्न हे फिक्स असतात. ठीक आहे, मग कधी कधी मूळ वर्णमाला किती वर्णांची आहे, आधुनिक वर्णमाला किती वर्णांची आहे, व्यंजने किती आहेत, ॲ आणि अ यांना काय म्हणतात, किंवा वर्णांचे उच्चारस्थाने विचारतात आपल्याला, वर्णांचे प्रकार विचारतात, असे खूप सारे प्रश्न वर्णमालिकेवर तयार होतात, म्हणजे वर्णमालेवर तयार होतात. त्याच्यामुळे वर्णमाला याच टॉपिकमध्ये आपण त्याचे त्याचे जे उपप्रकार पडलेले आहेत वर्णमाला टॉपिकचे सगळं याच्यामध्येच घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये जोडाक्षरे असेल, र जोडण्याच्या पद्धती असतील, हे सगळं सगळं वर्णमाला या टॉपिकमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर टॉपिक आला आपला संधी. याच्यावर सुद्धा दोन ते तीन प्रश्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिक्स आहे. का? कारण संधीचे सुद्धा प्रकार आहेत, संस्कृत संधी आणि मराठीतील निव्वळ संधी किंवा निव्वळ मराठी संधी, मराठीतील विशेष संधी. तर संस्कृत संधी, स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी या पद्धतीने आहे. तर प्रत्येक याच्यावर प्रश्न विचारला जातोच असं नाही, पण संधीवर कमीत कमी दोन प्रश्न तरी विचारले जातात. मग ते अनुनासिकवर असेल किंवा विसर्ग विसर्ग संधीवर असेल. ठीक आहे, तर संधी टॉपिकही आपण कव्हर करणार आहोत. जेवढं शक्य होईल तेवढं स्पष्टीकरण आपण देणार आहोत. पण अपेक्षा अशी ठरवू नका की मी एकदम नवीन आहे, पोलीस भरतीची तयारी करतोय आणि मी रॅपिड बॅच लावली आहे. तर त्या विद्यार्थी मित्रांना झिरो कळेल, झिरो पर्सेंट म्हटलं तरी कळेल काय चाललंय समोर ते. रॅपिड बॅच त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे ज्यांचा बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाला आणि ज्यांना फक्त रिव्हिजन करायची आहे, त्यांच्यासाठी ही बॅच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा टॉपिक आहे आपल्या शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती किती आहेत? तर शब्दांच्या जाती आठ आहेत. याच्यावर पाच प्रश्न फिक्स.
ठीक आहे. शब्दांच्या जातीवर अख्खे पाच प्रश्न येतात पोलीस भरतीमध्ये. मग असे काय पाच प्रश्न, कारण टॉपिक प्रकारच आठ आहेत शब्दांच्या जातीमध्ये. नाम, मग नामामध्ये प्रकार येतात, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, परत सामान्य नामाचे प्रकार येतात, परत नामाचा लिंग विचार, नामाचा वचन विचार, नामाचा विभक्ती विचार, नामाचे सामान्य रूप, हे सगळं नाम या टॉपिक मध्ये येतं, राईट. मग त्याच्यावर दोन तरी प्रश्न तयार होतात नामावर. त्याच्यानंतर आलं सर्वनाम, नामाऐवजी वापरला जाणारा विकारी शब्द, सर्वनामावर एखादा प्रश्न तयार होतो. विशेषण, स्थानावरून मग अधिविशेषण, विधिविशेषण, त्याच्यानंतर विशेषणाचे प्रकार. ठीक आहे. क्रियापद तर खूपच मोठा आहे, दिसायला एवढा छोटा दिसतोय पण खूप मोठा आहे टॉपिक. क्रियापद, क्रियापदाचे प्रकार, क्रियापदाचे काळानुसार पडणारे प्रकार, क्रियापदाचे अर्थानुसार पडणारे प्रकार आणि क्रियापदाचा आख्यात विकार, हे सगळं कशामध्ये येतं, क्रियापदामध्येच येतं. त्याच्यामुळे क्रियापद हा टॉपिक अभ्यासणंही तितकंच गरजेचं आहे. हम्म त्याच्यानंतर आहे आपला अविकारी जातू चालू जाती चालू झाल्या, क्रिया विशेषण अव्यय. हे सगळं आपण एक एक दिवसाला एक एक टॉपिक पाहणार आहोत, कारण तीस दिवसाचीच बॅच आहे आपली, तर त्यामुळे हे जे टॉपिक आहेत एका दिवसाला एक टॉपिक आपला फिक्स आहेच. ठीक आहे. क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच काय, तर क्रियापदामध्ये जी क्रिया दिलेली आहे तर त्या क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा अविकारी शब्द, त्याला क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. मग त्याचे जे प्रकार आहेत त्याच्यावर एखादा प्रश्न येतो पेपरमध्ये. त्याच्यानंतर शब्दयोगी अव्यय आपण घेणार आहोत. शब्दयोगी अव्यय म्हणजे क्रियाविशेषण अव्ययच असतात, पण ती नामाला जोडून आलेली असतात. नामाला जोडून जी क्रियाविशेषण येतात त्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात आणि सेपरेट क्रियाविशेषण जी येतात त्याला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. जेव्हा आपण क्वेश्चन आन्सर त्या टॉपिकच्या आतमध्ये घेऊ तेव्हा तुम्हाला मी प्रश्न स्पष्टीकरण देताना सांगणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर उभयान्वयी अव्यय टॉपिक आपण पाहणार आहोत रॅपिड फायर बॅच मध्ये. उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय, तर दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणारा अविकारी शब्द, त्याला म्हणतात उभयान्वय. उभयान्वय अव्ययाचे पुन्हा चार चार प्रकार, आठ प्रकार पडतात. शब्दाच्या जातीसारखेच आठ प्रकार दोन गटात डिवायडेशन केलेलं असतं. हम्म उभयान्वयी अव्यय, प्रधानत्व सूचक, गौणत्व सूचक, प्रधानत्वाचे चार, गौणत्वाचे चार. ठीक आहे, पाहणार आहोत पुढे. केवल प्रयोगी अव्यय यांचा वाक्याशी काही एक संबंध नसतो, त्यांच्यामध्ये फक्त भावना दडलेली असते. केवल प्रयोगी नुसता वापर करायचा म्हणून केला जातो, वाक्याचा भाव फक्त त्या एका शब्दामध्ये असतो. त्याच्यानंतर नाम, नामाचा लिंग विचार आपण पाहणार आहोत. म्हणजे नामाचं लिंग, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, मग याच्यावर विरुद्ध लिंगी शब्द ओळखा विचारलं जातं किंवा या पुल्लिंगी शब्दाचं स्त्रीलिंगी रूप काय होईल या पद्धतीने प्रश्न विचारला जातो, ते तेही आपण पाहणार आहोत. नामाचा वचन विचार, नामाचा वचन, एक वचन अनेक वचन, एक वचनाचे अनेक वचन करा किंवा अनेक वचनाचे एक वचन ओळखा किंवा खालील शब्द कोणत्या वचनामध्ये येतो या पद्धतीने, किंवा आदरार्थी बहुवचन वगैरे टॉपिक शिकवताना तुम्हाला सांगून टाकेल मी. नामाचा विभक्ती विचार आणि नामाचा सामान्य रूप हे दोन्ही एकाच दिवशी आपण पाहणार आहोत, कारण नामाचा विभक्ती विचार आणि सामान्य एकमेकांवर डिपेंड आहे.
सामान्य रूप करतानाच नामाचा विभक्ती विचार होतो ना, म्हणजे मूळ शब्द वाक्यात वापरल्यावर त्याला प्रत्यय लावतो, मग मूळ शब्दामध्ये बदल होतो, त्याला काना लागतो, कधी वेलांटी लागते, कधी मात्रा लागतो. ठीक आहे, नामाचा विभक्ती विचार म्हणजे नामामध्ये झालेला बदल. तर नामाचा विभक्ती विचार, नामाचं सामान्य रूप आपण पाहणार आहोत, त्याच्यावर एक प्रश्न फिक्स आहे. त्याच्यानंतर क्रियापद टॉपिक आहे. क्रियापदामधला आपण सेपरेट घेतोय क्रियापदाचे काळ, का? कारण काळावर एक सेपरेटच प्रश्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतोच असतो. वर्तमान, भूत, भविष्य आणि जास्तीत जास्त रीती भूतकाळावर प्रश्न जास्त विचारले तर त्याच्यावर जास्त फोकस करायचा आपल्याला पेपरमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतरचा टॉपिक आहे आपला प्रयोग टॉपिक. प्रयोगमध्ये आपल्याला शिकायचंय कर्ता कर्म क्रियापद ओळखायला पहिलं शिका, त्याच्यानंतर तुम्हाला प्रकार येतील. कर्तरी, कर्मणी, भावे, मग त्याच्यानंतर आपले मिश्र प्रयोग आहेत, कर्तृकर्म संकर, कर्मभाव संकर, कर्तृभाव संकर, कर्तृकर्म भाव संकर. हे आपण थोडं थोडं स्पष्टीकरण नाही असं पारच देणार नाही असं नाहीये, थोडंफार स्पष्टीकरण मी तुम्हाला क्वेश्चन आन्सर सोडवताना देणार आहेच. हम्म त्याच्यानंतरचा टॉपिक आहे आपला वाक्य पृथक्करण. वाक्य पृथक्करण मध्ये आपल्याला काय पाहायचंय, जास्तीत जास्त पोलीस भरतीला आपल्या उद्देश ओळखा, विधानपूरक ओळखा, अधोरेखित केलेला शब्द कशाचं काम करतो ते ओळखा, किंवा त्याचं वाक्य पृथक्करणामध्ये काय स्थान आहे हे ओळखा. याच पद्धतीने प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर वाक्य पृथक्करणामध्ये आपल्याला शिकायचंय की उद्देश म्हणजेच वाक्यातला कर्ता असतो आणि विधेय म्हणजेच वाक्यातलं क्रियापद असतं. तर या साऱ्या गोष्टी आपण जेव्हा टॉपिक घेऊ तेव्हा शिकणार आहोत. वाक्य रूपांतर म्हणजेच काय करायचंय, तर होकारार्थी वाक्याचं उद्गारार्थी वाक्यात रूपांतर करायचंय. वाक्य फक्त शब्दरचना बदलायची, म्हणजे फक्त अर्थ तोच राहिला पाहिजे, रचना बदलायची आहे फक्त. हम्म त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत अर्थ, वाक्याच्या अर्थावरून पडणारे प्रकार आणि वाक्याचे विधानावरून पडणारे प्रकार आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतरचा महत्वाचा टॉपिक आहे समास. याच्यावर सुद्धा एक प्रश्न फिक्स आहे प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये. समास ओळखायला एकदम सोपा आहे. फायनल क्रिया, फायनल शब्द कोणता येतो विग्रह करताना ते पाहायचं आपल्याला. तो शब्द काय असतो, प्रधान असतो, महत्वाचा असतो. मग अव्ययीभाव समास असू दे, तत्पुरुष समास असू दे, द्वंद्व समास असू देत किंवा बहुव्रीही समास असू देत. हे तुम्हाला जेव्हा मी प्रश्न घेईल तेव्हा सांगेल की हा शब्द, हा प्रश्न कसा लक्षात ठेवायचा किंवा याच्यावर काय ट्रिक आहे ती. ठीक आहे, अलंकार याच्यावर सुद्धा एक प्रश्न फिक्स आहे, कारण खूप मोठा टॉपिक आहे अलंकार. शब्दालंकार, अर्थालंकार. शब्दालंकाराचे जरी तीनच प्रकार असले, अनुप्रास, यमक, श्लेष. अर्थालंकाराचे मात्र अठरा एकोणीस प्रकार आहेत. याच्यावर सुद्धा प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न विचारला जातो. तर यावरचे सुद्धा फास्ट मध्ये क्वेश्चन आन्सर आपण आपल्या रॅपिड बॅच मध्ये घेणार आहोत. विरामचिन्हे, खालील वाक्य योग्य विरामचिन्ह देऊन लिहिलेलं योग्य वाक्य चार पर्यायांमधून ओळखा असा प्रश्न विरामचिन्हांवर विचारला जातो. किंवा दिलेल्या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल किंवा दिलेल्या वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आहेत या टाईपचा प्रश्न पेपरमध्ये हमखास विचारला जातो. त्याच्यामुळे या रॅपिड बॅच मध्ये सुद्धा ते घेणार आहोत आपण. ही परीक्षा जवळ आली आहे.
कोणाची सात तारखेला आहे, कोणाची चौदाला आहे, कोणाची अजून ठरलेली नाहीये. ठीक आहे, तर परीक्षा एक दोन महिन्यांमध्ये सगळ्यांचीच होऊन जाणार आहे, त्यासाठी आपले तीस दिवसाची बॅच महत्वाची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अगदीच महत्वाचा टॉपिक शब्दसिद्धी, जो अजिबात कोणी लक्षातच ठेवत नाही किंवा स्किप करतात. हम्म तर माझं एकच म्हणणं आहे, शब्दसिद्धीवर जे जास्तीत जास्त पीवायक्यू विचारून झालेले आहेत त्या प्रश्नांवर जास्तीत जास्त फोकस करा. ठीक आहे, आणि बाकी पोर्तुगीज, तत्सम, तद्भव, देशी लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे, तर ते रिव्हिजन करून होऊन जातं. साधित शब्द म्हणजे दुसऱ्यांपासून तयार झालेले शब्द, मग त्याच्यामध्ये उपसर्ग घटित येतो, प्रत्यय घटित येतो, अभ्यस्त येतो आणि सामासिक येतो. तर या सगळ्यांवरचे प्रश्न आपण त्या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आपला इथपर्यंतच कन्सेप्टचा भाग होता, याच्यानंतर आपला चालू झाला शब्दसंग्रह. ठीक आहे, मग शब्दसंग्रहांवर नाही घ्यायचे का क्वेश्चन आन्सर, तर घ्यायचे. शब्दसंग्रह जेवढा महत्व, जेवढा कन्सेप्ट महत्वाचा आहे तेवढा शब्दसंग्रह आपल्या पेपरला महत्वाचा आहे. नऊ ते दहा प्रश्न तुम्ही मोजा, पेपरमध्ये नऊ ते दहा प्रश्न शब्दसंग्रहांवरच असतात. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये आहे आपला समानार्थी शब्द, शॉर्ट क्वेश्चन येतो कधी कधी, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता, किंवा लेंदी क्वेश्चन येतो, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द खालील पर्यायातून निवडा. मग इकडे चार वेगळे पर्याय देतात, मग इकडे देतात अ ब बरोबर, ब क बरोबर, अ क ड बरोबर, सर्व बरोबर, या पद्धतीने पर्याय देतात. तर लेंदी क्वेश्चनचा सुद्धा अभ्यास आपल्याला ठेवायचा आहे. हम्म सेम आहे विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द ओळखा विचारतात. म्हणी, खालील अर्थाची म्हण ओळखा, अर्थ देतात आणि म्हण ओळखायला सांगतात, किंवा खालील म्हण पूर्ण करा, अर्धी म्हण देतात मग डॅश डॅश देतात, किंवा मध्ये एखादा शब्द डॅश डॅश करून देतात आणि मध्ये कोणता शब्द येईल म्हण पूर्ण करा येतं. किंवा कधी कधी दिलेल्या म्हणीशी समान अर्थ असणारी दुसरी म्हण कोणती हे चार पर्यायातून ओळखा असं समानार्थी शब्दांमध्ये विचारलं जातं. तर या टाईपचे सगळे प्रश्न आपण आपल्या या रॅपिड बॅच मध्ये घेणार घेत आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे वाक्प्रचार. सेम जसं म्हणी सांगितले तसंच वाक्प्रचार आहे. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा किंवा खालील अर्थाचा वाक्प्रचार खालील पर्यायातून कोणता, किंवा दिलेल्या वाक्प्रचाराच्या अर्थासारखा दुसरा वाक्प्रचार कोणता, या पद्धतीने प्रश्न विचारला जातो. शब्दसमूहाबद्दल एक शब्द ज्याचे वर्णन करता येणे अशक्य आहे, या शब्दसमूहाबद्दल एक शब्द खालील पर्यायातून निवडा. मग कुठेतरी असतं अवर्णनीय चार पर्यायांपैकी, या पद्धतीने प्रश्न याच्यावर विचारला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर अलंकारिक शब्द, मेष पात्र या शब्दाचा अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखा, मग बावळट मनुष्य, मूर्ख मनुष्य यासारखे पर्याय असतात. ठीक आहे, तर हे सगळं तुमचं इथं घेणार आहे. अति महत्वाचं ते म्हणजे ग्रंथ, कविता, त्यांचे लेखक आणि त्यांची टोपण नावं. प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न असतो, जास्तीत जास्त पुण्याच्या पेपरला प्रश्न असतात लेखकांवर. ठीक आहे, बाकी पेपरमध्ये सुद्धा असतात, तर याचीही रिव्हिजन चांगली आपण करून घेणार आहोत. आणि राहिला मुद्दा आपला शुद्ध शब्दाचा फक्त, तर शुद्ध शब्द आपण वृत्तावर जास्त प्रश्न येत नाही, त्याच्यामुळे रॅपिडमध्ये आपण तो गोंधळ घालणारच नाहीये.
ठीक आहे, ते आपण बेसिक मध्ये खूप सारे शिकवलेलं आहे. तर शुद्ध शब्द घेणार आहोत. शुद्ध शब्द फक्त रिव्हिजन करा, कुठलेच नियम पाठांतर करू नका. ठीक आहे, तर हे सगळे जे टॉपिक आहेत आपल्या तीस दिवसीय रिव्हिजन बॅच मध्ये घेणार आहोत. प्रत्येकाने एकही दिवस मिस करायचा नाही, कारण एक दिवस तुम्ही मिस केला, एक दिवस लेक्चर केलं नाही तर अख्खा एक टॉपिक तुमचा निघून जाणार. कारण एका दिवसाला एक टॉपिक घेणार आहे, दीड तासाचं लेक्चर असेल आपलं. ठीक आहे, त्याच्यामुळे महत्वाचं आहे प्रत्येक दिवस सगळे लेक्चर करायचे. भले डेटा नाही पुरू दे काही दिवस इन्स्टा बघायला किंवा बाकीच्या गोष्टी बघायला, पण हे लेक्चर पाहायचे. याच्यामध्ये आपण आम्ही स्वतः तुमच्यासाठी मेहनत करून प्रश्न असेंबल केलेले आहेत. मग ते आपले दोन हजार एकवीसचे पीवायक्यू आहेत आणि काही अतिसंभाव्य प्रश्न आहेत. तर सगळ्यांसाठी महत्वाचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवा की यांची रॅपिड बॅच चालू झाली आहे आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी व्यवस्थित लेक्चर करायचे. तर भेटूयात आपल्या पहिल्या टॉपिक पासून शिकायला पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत thank you.